नमस्कार कापूस उत्पादक बंधूंनो, खरीप हंगामातील शेतकऱ्यांचे पांढरे सोने म्हणजे कापूस पीक होय. परंतु या कापूस पिकामध्ये आपल्याला काही वर्षापासून सतत घट बघायला मिळत आहे. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे आपले अन्नद्रव्य व्यवस्थापन. कापूस पिकाची जोमदार वाढ तसेच जोमदार फुटवे, पाते, फुले, बोंडे लागण्यासाठी अन्नद्रव्यांची खूप गरज असते. तसेच आपण बघितले तर लाल्या रोग व पिकाचा हिरवेपणा टिकून राहण्यासाठी पिकाला अन्नद्रव्यांची खूप गरज असते. यामध्ये आपण कापूस पिकाला सेंद्रिय खते, जैविक खते तसेच रासायनिक खते हे देणे अत्यंत गरजेचे आहे व पिकाला बेसल डोस देणे हे अत्यंत गरजेचे आहे. त्यासाठी जमिनीतील सेंद्रिय कर्बवाढीसाठी कापूस पीस पीक लागवडी अगोदर आपण कापूस पिकाला एकरी चार ते पाच टन चांगले कुचलेले शेणखत देणे आवश्यक आहे. तसेच पिकाची जोमदार वाढ, फुटवे तसेच पीक एकसारख्या वाढीसाठी पिकाला बेसल डोस देणे अत्यंत गरजेचे आहे. या बेसल डोसमध्ये आपण ग्लोरीफर्ट प्रोम एकरी शंभर किलो, त्यासोबत दहा सव्वीस सव्वीस पन्नास किलो किंवा चौदा पस्तीस चौदा पन्नास किलो किंवा आठ चो आठ एकवीस एकवीस साठ ते ऐंशी किलो किंवा नऊ चोवीस चोवीस साठ ते ऐंशी किलो या प्रमाणात देऊ शकता. त्यामध्ये आपल्याला लाल्या रोग नियंत्रणासाठी मॅग्नेशियम सल्फेट घेणे गरजे गर घेणे गरजेचे आहे. यासाठी आपण मॅग्नेशियम सल्फेट एकरी पंचवीस किलो या डोसमध्ये घ्यावे. तसेच सुरुवातीला होणारी मर कंट्रोल करण्यासाठी आपल्याला आपण त्यामध्ये doctor Bactose Dermus Gold N P K granules चार किलो तसेच अन्नद्रव्यांचा अपटेक वाढवून पिकाची चांगली वाढ, फुटवे तसेच नंतर मोठ्या प्रमाणात भरपूर पाते, फुले व बोंडे लागण्यासाठी आपण त्यामध्ये doctor Bactose M P K gold granules एकरी चार किलो व त्यामध्ये डॉक्टर बॅक्टोज पंचम गोल्ड ग्रॅन्युअल्स एकरी दहा किलो या प्रमाणात घ्यावे. वरील बेसल डोस आपण सर्व एकत्रित करून आपल्या लागवडीच्या सरीवर टाकून घ्यावा, जेणेकरून आपल्या पिकाची एकसारखी वाढ तसेच जोमदार फुटवे, फुले, पाते व बोंडे लागण्यास मदत होईल. तसेच आपल्या धाग्याची क्वालिटी सुधारण्यास मदत होईल व आपल्या उत्पन्नात देखील वाढ होईल. धन्यवाद.